नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ काय होणार आहे तुम्ही थंबनेल आणि टायटल बघून समजलंच असेल. आजची व्हिडिओ होणार आहे बेलापूर जेटीची. बेलापूर जेट्टी एक्सप्लोर करणार आहोत आपण आणि बेलापूर जेटीवरून कोणकोणत्या फेरीबोट जातात आणि त्यांचं टायमिंग काय आहे, त्यांचे प्राईस काय आहे, हे सर्व आपण बघणार आहोत. तर आजची व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. तर आपण पोहोचलेलो आहोत आता बेलापूरला जेटीवरती. आता आपण आतमध्ये जाऊ आणि काउंटरवरती जाऊन तिथेच इन्फॉर्मेशन घेऊ की प्राईज वगैरे काय आहे आणि टायमिंग काय आहे ते. तर चला मग बघू आपण काय प्राईज आहेत आणि टायमिंग आहे ते. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्हाला थोडंसं बोलायचं होतं. तर मित्रांनो, आता सोशल मीडियावर चालू असणाऱ्या आपल्या एकविराईबद्दलच्या निषेधाबद्दल थोडं बोलायचं होतं. कारण ते निषेध झालंच पाहिजे आणि एकविरा आईबद्दल आपल्या ते अपशब्द बोललेले दोन व्यक्ती त्यांना कडेकोर शिक्षा झालीच पाहिजे अशी मी विनंती करेल आपल्या महाराष्ट्र सरकारला आणि पोलीस प्रशासनाला का त्यांच्यावर योग्य ती कारवाई करून त्यांना अपशब्द बोललेल्याचा पश्चाताप झालाच पाहिजे. तर या असं कोणत्या धर्माबद्दल आणि देवदेवत्याबद्दल बोलणं खूप सारं चुकीचं असतं. खूप वाईट वाटलं त्या कमेंट वाचून, तर त्याची शिक्षा त्यांना झालीच पाहिजे. आणि अजून एक बोलण्याचं झालं तर आपले जे आता यूट्यूबर आहेत किंवा सोशल मीडियावरती आपले जे ते आगरी कोळी बांधव आहेत, तर त्यांना पण काही काही बांधवांना आपल्या ट्रोल केलं जातं, पण ते ट्रोल नका करत जाऊ, कारण ते पण आपलेच आहेत आणि काही कामात असतात किंवा काही काहींना वेळ म्हणजे भेटत नाही किंवा काही काहींच्या पॉलिसी असतात, यूट्यूबच्या पॉलिसी आहेत, इंस्टाग्रामच्या पॉलिसी आहेत, त्यावर काही बंधनं असतात. त्यामुळे जर कोणी व्हिडिओ अशा बनवल्या नसतील आणि त्यांना आपण ट्रोल करत असाल तर त्यांना असं ट्रोल करत जाऊ नका, आपसात भांडण करू जाऊ नका. आपापसात भांडण करत गेलो तर अशी लोकं कमेंट करत जातील आणि त्यांना या गोष्टीचा फायदा घेता येईल. तर मित्रांनो, तुम्ही येता जेटीवरती तर तुम्हाला सर्व गेटवरतीच मेन इथे इन्फॉर्मेशनचे बोर्ड लावलेले आहेत, तर तुम्हाला इथं प्रत्येक इन्फॉर्मेशन भेटली जाईल. आणि ही तुम्ही बघू शकता इथे बेलापूर जेटी आणि हा गेट. आता आतमध्ये जाऊ आपण आणि आतमध्ये बघू आपल्याला काय तिकीट आहेत आणि काय काय नाही ते. तर मित्रांनो, तुम्ही आतमध्ये येता तर तुम्हाला इथे हा काउंटर बघायला भेटेल, तिकीट काउंटर आहे. तिकीट काउंटरच्या इथे तुम्ही इथे फेमिंगो फेरी पण आहे, हे बघा फेमिंगो फेरी आहे. आणि इथे तुम्ही टायमिंग बघू शकता प्रत्येक फेरीचं. पॉज करून बघा जर पटकन नाही समजलं तर.
तर मित्रांनो तुम्ही समोर बघता, ती आता एलिफंटावरून बोट आलेली आहे. बघा, बेलापूर जेटी. आणि इथे पण तिकीट काउंटर आहेत. इथे सर्व इन्फॉर्मेशन दिलेली आहेत प्रत्येकाची. हा बेलापूर जेटीचा तुम्ही व्ह्यू बघू शकता. पार्किंगसाठी पण खूप जागा जास्त आहे. आणि इकडे हा बेलापूर हायवे. आणि इथे तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इथून आता बेलापूर आणि एलिफंटाला जाणारे टायमिंग आणि बेलापूर टू JNPTला जाणारे टायमिंग आहे तिथे आणि रेट पण सर्व दिलेले आहेत. तर मित्रांनो इथे आता तिकीट काउंटरवर मॅडम आहेत, त्याही आता थोडीशी इन्फॉर्मेशन दिली का त्याही सांगतात की आता इथून एलिफंटाला फक्त बोट जाते आणि जी अलिबागला जाणारी होती आणि मुंबईला जाणार होती ती काही कारणास्तव बंद झाल्यात. तर आपण त्यांच्याकडून ऐकून घेऊ ते काय बोलतात या फेऱ्यांच्या बोटबद्दल आणि काय टायमिंग आहेत वगैरे त्या काय सांगतात बघूया. तर चला. नमस्ते, नमस्कार मॅडम. तर मॅडम आता काय सांगाल तुम्ही, आता गेल्या वर्षी तर इथे इथून अलिबागला आणि मुंबईला जाणाऱ्या बोटी होत्या, फेरी बोट होती, तर आता त्या बंद झाल्यात, त्या कशामुळे बंद झाल्यात आणि आता कोणत्या चालू आहेत?
अगोदर जी बोट जात होती नयनतारा, ज्यांची आता सर्व्हिस सध्या बंद करण्यात आली, कारण की हवे तेवढी जी गर्दी हवी असते ती नाही आहे. त्यामुळे जी सोमवार ते शुक्रवार गेटवेसाठी आणि शनिवार रविवार मांडवासाठी ती बंद आहे. आता फक्त तुम्हाला आमच्या इथून एलिफंटाची एक सर्व्हिस मिळेल, जी सकाळी 9:15 वाजता असते आणि दुपारी 1:30 वाजता, आणि ती रिटर्न फेरी असते, जी फक्त आणि फक्त 750मध्ये स्पीड बोट असते ती तुम्हाला रिटर्नमध्ये घेऊन येते परत संध्याकाळी. आणि संध्याकाळी आपली नेहमीप्रमाणे 5:30पासून आपले हार्बर क्रूज सुरू होतात आणि ती पाऊण तासाची असते. आणि त्याच्यानंतर एक 6:30ची सनसेटसाठी एक राईड असते, ज्याची प्रत्येकी तिकीट आहे एका माणसाचे 500 रुपये.
Okay, thank you.
Welcome. बोला.
Nice one. Flamingo का क्या रहता है?
फ्लॅमिंगो का तो काउंटर.
तर मित्रांनो तुम्ही ऐकलाच असेल मॅडमकडून की आता जी इथून अगोदर अलिबागला जाणाऱ्या बोटी ज्या फेरी बोट होत्या त्या सर्व बंद झालेल्या आहेत आणि जी CSTला पण जाणार होती, नयनतारा जी CSTला जात होती ती पण पब्लिकचा कमी रिस्पॉन्स असल्यामुळे बंद झालेल्या आहेत. आता फक्त इथून एलिफंटाला जाणारी फेरी बोट चालू आहे आणि एलिफंटाला जाते आणि येते. तर त्याचे रेट तुम्ही बघितलाच असाल, नसेल बघितलं तर नक्की ती पॉज करा आणि बघा. तर मित्रांनो तुम्ही बघता इथे महाराष्ट्र शासनाच्या तर्फे ही बोट बेलापूर जेटी उद्घाटन झालं होतं वॉटर टॅक्सीचं. 17 फेब्रुवारी 2022 दुपारी 12 वाजता झालं होतं उद्घाटन आणि तिथून आत्तापर्यंत या फेरीबोट चालू आहेत. <clears throat> आणि फेरीबोटमध्ये बराच वेगवेगळा बदल होत असतो. दरवेळीला नवीन नवीन तुम्हाला बघायला भेटेल बदल. आता गेल्या वर्षी 2022मध्ये इथून अलिबाग जाणारी पण फेरीबोट होती आणि मुंबईला जाणारी पण फेरीबोट होती, पण आता काही कारणास्तव त्या बंद झाल्यात आणि आता फक्त एलिफंटा आणि ज्या काही व्ह्यू म्हणजे व्ह्यूसाठी जाणाऱ्या बोट आहेत चालूच. तर मित्रांनो, तुम्हाला इथे कॅफे रिलिश म्हणून पण एक बोट आहे, ती पण तुम्हाला तुम्ही डिनर तिथे बुकिंग करू शकता आणि ती पण रात्रीचं काहीतरी टायमिंग आहे. जर आपल्याला त्याची इन्फॉर्मेशन भेटली तर तुम्हाला देण्याचा नक्की प्रयत्न करतो, पण आधी बोट बघून घ्या जाण्यासाठी. ही बोट आहे, इथून या बोटमधून तुम्ही जेवणासाठी आणि डीजे वगैरे आहे वाटतं काहीतरी, ही पण तुम्ही बोट इथे येऊन एन्जॉय करू शकता. इथे तुम्हाला इन्फॉर्मेशन भेटेलच नक्की. बेलापूर जेटीला यासाठी विजिट द्या, तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या बोटींची तिकीटं आणि इन्फॉर्मेशन भेटेलच. तर मित्रांनो, तुम्हाला वेटिंगसाठी इथे असे दोन तंबू दिलेले आहेत, तर तुम्ही इथे वेटिंग पण करू शकता बोट जर तुमची टायमिंग थोडासा लेट झाला असेल तर. आणि ते सुंदर असं झाड पण आहे मध्ये आणि तुम्ही इथे येऊन तुम्हाला हवी ती फेरीबोट बुकिंग करू शकता. इथे प्रत्येक बोटचं तिकीट काउंटर वेगळे वेगळे दिलेले आहेत, तर तिथे येऊन तुम्ही <clears throat> प्रत्येक गोष्टीची इन्फॉर्मेशन घेऊ शकता आणि तिकीट काढू शकता.